तर सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. चला आपले खेडेगावात राहणीमान बघा आम्ही कसं राहतो. ठीक आहे, आपले हे शेरडे आहेत सगळे, हे आपले शेरडे आहेत. अजून दोन तिकडे बांधायला गेलेत व आई वडील नाही घेऊन, बाबा नाही घेऊन गेलेले आहेत. हे बघा हे इकडं आपल्याकडं फरशी नाही. प्रदीप भाऊ, अय बापू, काय बापू कुबडी घेतलेला आहे आता फिरायला, हा नाही बापू?
हो
कसं कसं वाटतंय बापू, आधार वाटतंय का नाही?
हो, मग काय.
ठीक आहे का आमचे राहणीमान खेडेगावातले माणसांचं असं आम्ही राहतो, एन्जॉय करतो असं माळ्या माळ्यातनं फिरून. हा ना बरं देवा. आणि वातावरण सगळं
राम मंडळी, अरे हे आता घ्याची बारी आली म्हणजे काय, पहिला ड्रायव्हर होतो, आता ड्रायव्हरची करणी ते आता भरावी लागते आणि भरल्याशिवाय मार्ग नाही. मुंबई, बेंगलोर, मद्रास सगळा भाग फिरलोय, कुठलाही भाग शिल्लक राखलेला नाही, तरी पण शेवट ही बारी आली आहे आणि ही करावंच लागते.
काय करायचं आता म्हातारपणा वयात बापू सगळ्यांना हेच आहे, करावं लागतंय.
हा, आता वयात हे आले तर म्हातारपणी करावं लागते, चालल्याशिवाय मार्ग नाही.
हा तिकडं काय आपले मस आहे का इथं? आई बसलेली आहे, काय बाबा पण बसले तिथं.
इकडे मस आहे, इकडे भाऊज
ठीक आहे, बाबा बसले तिथे. आपले मसर आहे ते. बापू बघा, बाबा मित्र आहे बापू, चालले ते आता बापू पप्पापाशी भेटायला.
सांगितली. हा हो, आणि भेटल्याशिवाय दिवस जात नाही.
एवढं एवढं असून हा, जात नाही, भेटल्याच्या एवढे दिवस जात नाही.
हा, दिवस जात नाही.
हा. आणि बापू का नाही, मी सांगू तुम्हाला तो का तिथनं येतोय, नाही नाही म्हणलं तर अर्धा किलोमीटर अर्धा किलोमीटर येत आहे ना बापू रोज.
हो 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 हो, दोन ते तीन फेरे रोज रोज रोज, किती कोणी वरू द्या.
रोज किती बेर असतंय पप्पासाठी तुमचं रोज, किती वेळ गारात ओरडू द्या, पाऊस म्हणत नाही, पाणी म्हणत नाही बरं काय.
भाऊजा इकडे अंगावाली चालते, बायको अंगावाली चालते सगळी.
हे बरं का आमच्या खेडेगावातले असं असते ते बघा लोक की एवढं एन्जॉय करून असते ती. आणि दुसरी गोष्ट, बापू पाऊस म्हणत नाही, पाणी म्हणत नाही, असल्या पावसात येतो चालत.
ए काय नाही काय नाही.
खरंच लय बापू ब- आता बाबा तिथे गेले का नाही हो का, असल्या आता असं चालायला लागले का नाही,
आता आहे का रस्ता आहे का जायला मला?
तरी जाणार का?
हो जाणार,
ऐका, तरी पण बाबा त्यांना भेटायला जाणार
पण त्यातनं सुद्धा आम्ही जाणार, उड्या मारत उड्या मारत
आणि तिथं बसणार आता निवांत, तंबाखू बिंबाखू खाणार आणि निवांत मग घरी जाणार.
आणि मग घरी जाणार.
असं हाय बापूंचं. हा ना बापू?
हो
बघा बापू सातारला उद्या परवा जाऊन येणार आहे वाटतं. हा ना बापू, सातारला जाऊन येणार बापू, सातारला जाऊन येणार वाटतं.
हो हो जाणार. त्याशिवाय रंगीलपणा चालता येणार नाही.
हो का? ही नाही ना, ही बघा इथं आपली मस्त चालू आहे, फेरा बिरा चालू आहे. आपले उडीत, आपलं उडीत तुम्हाला धावतो.
बरं का, समाधान झालं आपलं बरं का.
काय म्हणता बापू?
घरी घरी व्यवस्थित झालं बरं.
अय मोसम इकडे फात्या प्रति तुला मार. यांनी आपली आहे उडीत किती मस्त आणले बघा, उडीत उडीत किती मस्त आहे.
गेला होता
आणि मस्त बघा आपली हे काय माग बघा जुडी जुडी बघा, असल्यात आम्हाला चालाय ना तसल्यात ना बापू चालत आली ती.
कोंबडे
हा काय बापू बाकाचं बसले, काय कसं बसले? अय बापू बसला वय,
हो.
बसला बघा, बसलं बापू. तर चला आमचे राहणे माने असल्यात असते ती म्हणजे. चला आता ए मार नको की. मस्त बघा आपली. चला आता दूध कट झाले, ते सातवा महिना चालू आहे त्याला, तर आपल्याला दूध प्यायला पण नाही आता. तर सध्या आपण दुसरं डे डेअरीतनं घेतोय दूध प्यायला. आपली म्हस आहे आता मला वाटतं एक गावाकडे गेलो तेव्हा त्या दिवशीपासून कट झाले आणि सातवा महिना चालू झाला आहे तिला. तर चला आता पुढल्या व्हिडिओत भेटतो सर्वांना. धन्यवाद, नमस्कार.